नमस्कार फ्रेंड्स, Ekta's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहेत लहान मुलं फ्रूट्स खाण्यासाठी खूप सारा कंटाळा करत असतात. तर माझी मुलं देखील अशीच काही आहेत. तर माझ्या घरी आज ॲपल होते भरपूर, तर ॲपल शिल्लक राहिले की कुणी खाल्ली नाही तर मी अशा पद्धतीने त्यांना मिल्कशेक बनवून देते आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने मिल्कशेक तयार होतं आणि झटपट अशा पद्धतीने होतं आणि मुलं देखील अगदी आवडीने ते पिऊन टाकतात आणि फ्रूट्स देखील घरातले संपून जातात. तर ही अगदी साधी सिंपल अशी रेसिपी आहे आणि झटपट अशी होणारी आहे. तर खूप असा वेळ लागणार नाही आहे आपल्याला मिल्कशेक बनवण्यासाठी. तर झटपट अशा पद्धतीने होणारी रेसिपी आहे फ्रेंड्स. आणि रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, दोन ॲपल मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने त्याचे खाप करून मिक्सरमध्ये ॲड केलेले आहेत. नंतर आपण त्यामध्ये एक वाटी साखर ॲड करायची आहे. दोन मोठे ॲपल आणि एक वाटी साखर. त्यामध्ये थोडेसे आपण दूध ॲड करायचे आहे जेणेकरून ते सर्व एकत्र होऊन चांगले बारीक होईल. तर आपण झाकण लावून घेऊ आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने ते बॅटर तयार होईल. तर खूप छान प्रकारे बारीक झालेलं आहे. तर त्यामध्ये आपण दूध ॲड करायचं आहे. मी दोन ग्लास मिल्कशेक बनवणार आहे, ॲपल मिल्कशेक. तर त्यासाठी जेवढे दूध लागणार आहे तेवढे मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. जास्त पातळ अशा पद्धतीने नाही केलेलं आहे. तर दूध देखील आपल्या मुलांच्या पोटात जातात आणि फ्रूट्स देखील जातात. तर अशा पद्धतीने जर तुमच्याकडे फ्रूट्स शिल्लक राहत असतील तर अशा पद्धतीने मिल्कशेक करून तुम्ही मुलांना देऊ शकता आणि आणि मुले देखील खूप आवडीने हे फस्त करून टाकतील. तर नक्की करून बघा फ्रेंड्स. आणि खूपच साधी सिंपल झटपट अशा पद्धतीने होणारी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत भेटूया. शॉर्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. Bye friends.